कवडी, दमडी, धेला, पाई, आणा या जुन्या चलनांबाबत तुम्ही ऐकलंच असेल. पूर्वी याच चलनांचा वापर होत असे. शिवाय म्हणींमध्ये सुद्धा या चलनांचा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. जसे एक फुटी कौडी नहीं दूंगा, धेले का काम नहीं करती हमारी बहू, चमड़ी जाए पर दमडी न जाए, पाई पाई का हिसाब रखना, 16 आने सच इत्यादी. तेव्हा आज आम्ही तुम्हाला या पुरातन चलनांचा अर्थ व त्यांची किंमत सांगणार आहोत. सर्वप्रथम फुटकी कवडीपासून 1 रुपयाचा प्रवास पाहू. फुटकी कवडीपासून कवडी, कवडीपासून दमडी, दमडीपासून धेला, धेल्यापासून पाई, पाईपासून पैसा, पैसापासून आणा व अनापासून रुपया तयार झाला. आता यांच्या किमती पाहू. 3 फुटक्या कवड्या मिळून 1 कवडी तयार होते. म्हणजे 3 फुटक्या कवड्यांची किंमत 1 कवडी असते. 10 कवडींची किंमत 1 दमडी असते. 2 दमडींची किंमत 1 धेला असते. 1 धेलाची किंमत 1.5 पाई असते. 3 पाई म्हणजे एक जुना पैसा. 4 जुने पैसे म्हणजे 1 आणा. 4 आणे म्हणजे नवीन 25 पैसे. 8 आणे म्हणजे नवीन 50 पैसे. 16 आणे म्हणजे 1 रुपया. म्हणजे थोडक्यात 1 रुपया म्हणजे 16 आणे. 1 रुपया म्हणजे जुने 64 पैसे. सध्या 100 पैसे म्हणजे 1 रुपया होतो. 1 रुपया म्हणजे 128 धेला. 1 रुपया म्हणजे 192 पाई आणि 1 रुपया म्हणजे 256 दमडी.